नमस्कार, MA रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला पालकाचे सूप बनवायचे आहे. अगदीच पौष्टिक असतं, त्यात बरेच व्हिटॅमिन असतात. त्यात calcium, sodium, chlorine, phosphorus, iron, vitamin A, B, C, E, protein इत्यादी सर्व व्हिटॅमिन त्यात असतात. अगदी आजारी माणसांपासून म्हाताऱ्या माणसांना, लहान मुलांना सर्वांनाच उपयोगी असे हे सूप आपल्याला बनवायचे आहे. त्यासाठी काय काय लागतंय ते बघूया. पालक सूप बनवण्यासाठी मी इथे पालक घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, लिंबू, कोथिंबीर, आलं, काळी मिरी, काळे मीठ घेतलं आहे, थोडं मीठ घेतलं आहे साधं आपलं, कॉर्नफ्लोअर, लोणी आहे आणि फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तर चला आधी आपण पालक स्वच्छ धुवून आणि शिजायला टाकू. पालक मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्यात हा आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे. त्यातल्या बिया पूर्ण काढून घेतलेल्या आहेत आणि मागचा भाग काढून घ्यायचा आणि हा टोमॅटोसुद्धा आपल्याला त्यातच शिजवून घ्यायचा आहे. हे आलंसुद्धा त्यातच टाकायचं आहे शिजायला आणि एक ग्लास पाणी टाकून आणि आता आपण हे शिजवून घेऊ. गॅस पेटवून घेऊ आणि पालक शिजवून घेऊ हा. त्यातच ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला टाकायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं. आपला पालक छान शिजलेला आहे. त्यातला हा टमाटा मी काढून घेतला आहे आणि त्याचे सालं असे काढून घ्यायचे. आता हा पालक आपण या मिक्सरमध्ये टाकून आणि वाटून घेऊ. मिक्सरमध्ये आपण पालक टाकून घेतला आहे. हे टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि थोडंसं आपल्याला ही काळी मिरी आहे ती कुटून घेतलेलं आहे, हे त्यात टाकायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. आपला पालक वाटून झालेला आहे आणि गॅस पेटवून मी या कढईत ओतलं आहे सगळं वाटण. पुन्हा हे मिक्सरचं भांडं आहे धुवून आणि त्यात टाकलं आहे. आपलं सूप उकळत आलेलं आहे. यात आता हे कॉर्नफ्लोअर मी पाण्यामध्ये घोळून आणि आपण यात टाकायचं हे. काळं मीठ टाकायचं आहे, हे साधं मीठ पण टाकायचं आहे.
सूप छान उकळलं आहे. यात एक चमचा साखर आपल्याला टाकायची आहे आणि लिंबाचा रस. आपलं सूप उकळलेलं आहे. त्यात हे एक चमचा लोणी मी टाकते. लोणी ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका. आपलं सूप तयार आहे. हे क्रीम मी याच्यात टाकते. अगदी छान झालेलं आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.